रायेश्वराचे शिवालय. पुण्याच्या नैऋत्येला असलेले रायेश्वराचे शिवालय मोठे रमणीय स्थान होते. तेथे 1645 साली एक विलक्षण प्रसंग घडला. शिवराय व आजूबाजूच्या खोऱ्यामधील काही मावळे मंडळी मसलतीसाठी तिथे जमली होती. त्या कीर्ण अरण्य झाडाझुडपात लपलेल्या रायेश्वराच्या शिवालयात शिवरायांबरोबर कसले खलबते मावळे करत होते? श्री शंकरापाशी कोणता वर मागत होते?
बाल शिवबा. तेजस्विनी वाणी. शिवराय अजून वयाने कितीतरी लहान होते. पण त्यांच्या मनाची बराबरी मोठी होती. त्यांनी एक मोठा घाट घातला होता. त्या शिवालयात जमलेल्या सवंगड्यांना ते कळकळीने म्हणाले, गड्यांनो, मी आज तुम्हाला माझ्या मनातील एक गोष्ट सांगू का? आपले वडील शहाजीराजे विजापूरचे सरदार आहेत. त्यांनीच आम्हाला इथल्या जहागिरीचा अधिकार दिला आहे. दादाजीपंत या जहागिरीचा चोख कारभार पाहत आहेत. गावकऱ्यांमधील सर्व कटकटी मिटवत आहेत. कोंढाण्याचा सुभेदार म्हणून त्यांचा सर्वत्र वचक आहे. सर्व कसे छान चालले आहे. पण
गड्यांनो, यात मला मुळीच आनंद वाटत नाही. सुलतानाच्या वतनदारीवर आपण संतुष्ट राहावे का? दुसऱ्याच्या ओझडीनेच आपण पाणी प्यावे का? आपल्या चारी बाजूंना अनेक परकीय राजवटी आहेत. त्यांच्यामध्ये सारखी युद्धे चालू असतात. आपली माणसे या युद्धात नाहक मरतात. कुटुंबाच्या कुटुंबे देशोधडीला लागतात. आपल्या मुलखाची दुडाधाण होते आणि इतके सोसूनही आपल्या पदरी काय तर गुलामगिरी. आपण हे किती दिवस सहन करायचे? दुसऱ्यासाठी आपण किती काळ खपायचे? सांगा, तुम्हीच सांगा. देशमुखी वतनदारीच्या लोभाने आपण हे असेच चालू द्यायचे का? शिवराय आवेशाने बोलत होते. त्यांचा चेहरा रागाने लाल झाला होता. बोलता बोलता ते थांबले. त्या तरुण सवंगड्यांकडे पाहू लागले. रायेश्वराच्या
गाभाऱ्यात जमलेले ते तरुण मावळे शिवरायांच्या बोलण्याने थरारून गेले. नवीन दृष्टी त्यांना मिळाली. त्यापैकी एकजण म्हणाला, बोला बालराजे, बोला. आपला मनोदय सांगा. आम्हाला तुम्ही जे सांगाल ते करण्यासाठी आम्ही एका पायावर तयार आहोत. हो राजे, तुम्ही जे सांगाल ते आम्ही करू. आमचे प्राणही देऊ. ते सारे तेजस्वी तरुण वीर एक आवाजात बोलले.
स्वराज्याची शपथ. मावळ्यांच्या या शब्दांनी शिवरायांना स्फुरण चढले. एकेकाकडे पाहत ते आनंदाने म्हणाले, गड्यांनो, आपला मार्ग ठरला. आपल्या ध्येयासाठी आपण सर्वांनी झटायचे, सर्वांनी खपायचे, सर्वांनी प्राण अर्पण करायचे. ते आपले ध्येय म्हणजे हिंदवी स्वराज्य तुमचे आमचे साऱ्यांचे स्वतंत्र राज्य स्थापन करायचे. परक्याची गुलामी आता नको. उठा, या रायेश्वराला साक्ष ठेवून आपण प्रतिज्ञा करू. स्वराज्य स्थापनेसाठी आता आम्ही आमचे.